2 रुपए की राखी 10 रुपए कैसे बेचना है, मैं आपको बताने जा रहा हूँ।
अच्छा जी भैया, बिजनेस करवा दोगे मेरा?
२ रुपयांची राखी १०० रुपयांना, दुकानदाराने सांगितला व्यवसायामागचा चालूगिरीचा खेळ आणि लूटमारी. रक्षाबंधन हा बहीण-भावाच्या अतूट नात्याचा सण आहे. बाजारात खूप वेगवेगळ्या प्रकारच्या आकर्षक राख्या उपलब्ध आहेत. पण जेव्हा आनंदाने आपण सुंदर राखी खरेदी करतो तेव्हा त्याची खरी किंमत काय असेल याचा तुम्ही कधी विचारही केला होता का? अलीकडेच व्हायरल झालेल्या एका व्हिडिओमध्ये हे धक्कादायक सत्य उघड झाले आहे, ज्यामुळे इंटरनेटवर खळबळ उडाली आहे. पुढे पाहण्याअगोदर आपल्या SMmarathi news चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दिल्लीच्या बाजारातील एका राखी विक्रेत्याचा हा व्हिडिओ नेटिझन्सचे डोळे उघडत आहे. व्हिडिओमध्ये दुकानदार स्वतः एका कंटेंट क्रिएटरला सांगत आहे की पॅकेजिंगचा खेळ करून २ रुपयांची साधी राखी १० रुपये, ५० रुपये आणि अगदी १०० रुपयांना कशी विकता येते. व्हिडिओमध्ये दुकानदार विविध प्रकारच्या पॅकेजिंगसह राख्या दाखवतो. यानंतर ती व्यक्ती स्पष्ट करते की सध्या प्लास्टिकच्या बॉक्समध्ये २ रुपयांची राखी कशी १० रुपयांना मिळते आणि त्याहूनही अधिक फॅन्सी बॉक्समध्ये तीच राखी ५० रुपयांच्या किमतीत आणि १०० रुपयांच्या वर विकली जाऊ शकते. दुकानदाराच्या मते ग्राहकांना जिथे आकर्षक पॅकेजिंग दिले जाते तितकेच ते पैसे देण्यास तयार असतात. जसवीर सिंह व्लॉग्स इंस्टाग्राम हँडलवरून शेअर केलेला हा व्हिडिओ वेगाने व्हायरल होत आहे आणि नेटिझन्स त्यावर विविध कमेंट करत आहेत. काही लोकांनी अशा प्रकारे होत असलेल्या लूटमारीवर नाराजी व्यक्त केली आहे. एका युजरने हा व्यवसाय नाही तर चालूगिरी आहे असं म्हटलं, तर दुसऱ्याचा अर्थ पॅकेजिंग हा राजा आहे असं सांगितलं. सध्या हे रील सोशल मीडियावर लोकांचं लक्ष वेधून घेत आहे आणि जोरदार व्हायरल होत आहे.